कुंभ राशी सगळ जग तुमचे तळवे चाटतील, फक्त या 2 वस्तू घरात लपवून ठेवा. पैसा, स्त्री, बंगला, प्रेम सर्व काही मिळेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात यश, समृद्धी, प्रेम, पैसा, बंगला आणि सुख समृद्धी मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात दिलेले उपाय, साधना आणि नियम अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत. येथे कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशीचा स्वभाव आणि वैशिष्ट्ये. कुंभ राशीच्या व्यक्ती कल्पक, स्वतंत्र विचारसरणीच्या आणि समाजकल्याणासाठी तत्पर असतात. हे लोक अद्वितीय कल्पना आणतात आणि इतरांच्या फायद्यासाठी विचार करतात. शनी ग्रह या राशीवर राज्य करतो, त्यामुळे मेहनत, संयम आणि न्याय यांचा मोठा प्रभाव राहतो. पैसा, प्रेम आणि संपत्ती मिळवण्यासाठी शनीची कृपा अनिवार्य आहे. श्री यंत्र आणि धनलक्ष्मी यंत्राचा उपयोग संपत्ती आणि यशासाठी. श्री यंत्र हे धनप्राप्तीचे प्रतीक आहे. कुंभ राशीच्या लोकांनी आपल्या घरात हे यंत्र ठेवल्यास त्यांना संपत्तीचा ओघ प्राप्त होतो. श्री यंत्र ठेवण्याची पद्धत. 1. योग्य ठिकाण. श्री यंत्र घरी तिजोरीजवळ, पूजाघरात किंवा पूर्वेकडे ठेवावे. 2. स्थापनेचा मुहूर्त. शुक्रवारी किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी यंत्र स्थापित करावे. 3. पूजा पद्धत. श्री यंत्रावर हळद, कुंकू आणि केशर अर्पण करावे. त्यावर रोज गाईचे तूप लावून दीप लावावा. ओम श्री श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. धनलक्ष्मी यंत्र. धनलक्ष्मी यंत्र आर्थिक समस्यांवर मात करण्यासाठी आणि पैसा टिकवण्यासाठी उपयुक्त आहे. हे यंत्र दररोज गंगाजळीनं स्वच्छ करावे. यंत्रावर चंदन आणि गुलाबाचे फूल ठेवावे. गुलाबाचा सुगंध आणि सकारात्मक ऊर्जा. प्रेम आणि आकर्षणासाठी गुलाबाच्या फुलाला प्रेम, आकर्षण आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. 1. घरातील सकारात्मकता. दररोज घरात गुलाबाचा सुगंधी दीप किंवा अगरबत्ती लावावी. गुलाबाचे फूल देवघरात ठेवावे आणि शुक्रवारी देवी लक्ष्मीला अर्पण करावे. 2. प्रेमसंबंध सुधारण्यासाठी गुलाबाच्या पाकळ्या आपल्या उशाजवळ ठेवल्यास प्रेमसंबंध दृढ होतात. 3. व्यक्तिमत्व आकर्षक करण्यासाठी रोज अत्तराचा वापर करावा, विशेषतः गुलाबाचा सुगंध असलेला अत्तर. कुंभ राशीसाठी विशिष्ट उपाय. पैसा, संपत्ती आणि यशासाठी कुंभ राशीच्या व्यक्तींनी या उपायांचा अवलंब केल्यास त्यांचे जीवन यशस्वी होते. शनीची कृपा प्राप्त करण्यासाठी उपाय. 1. शनिवारचे उपवास. शनिवारी फक्त फळांचा आहार घ्या आणि शनिमंत्राचा जप करा.
ओम शं शनैश्चराय नमः मंत्राचे 108 वेळा पठण करा. 2. काळ्या वस्त्रांचे दान. गरीब आणि गरजू लोकांना शनिवारी काळ्या वस्त्रांचे दान करा. 3. तिळाचे महत्त्व. शनिवारी काळ्या तिळाचे सेवन करा आणि तिळाचे दान करा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी 1. स्वच्छता. घरात कधीही तुटलेल्या वस्तू ठेवू नका. मुख्य दरवाजाजवळ स्वस्तिक काढा आणि दररोज गंगाजळ शिंपडा. 2. धूप आणि दीप. संध्याकाळी घरात गाईच्या तुपाचा दीप लावून शंख वाजवा. 3. कुबेर यंत्र. घरात कुबेर यंत्र ठेवा, ज्यामुळे संपत्ती आणि पैशाचा प्रवाह वाढतो. शुभ रंग, रत्न आणि तिथीचे महत्त्व. शुभ रंग निळा, शांतता आणि स्थैर्य प्रदान करतो. पांढरा, मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो. शुभ रत्न 1. नीलम, शनी ग्रहाचा प्रभाव वाढवतो आणि आर्थिक स्थैर्य मिळवून देतो. डाव्या हाताच्या मधल्या बोटात शनिवारच्या दिवशी नीलम धारण करावा. 2. पुखराज, मानसिक शांती आणि यशासाठी उपयोगी आहे. शुभ तिथी 1. अमावस्या. या दिवशी काळ्या तिळांचे दान केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो. 2. पौर्णिमा. चंद्रदेवाची पूजा केल्याने मानसिक स्थैर्य मिळते. आर्थिक प्रगती आणि धनलाभासाठी उपाय. 1. देवी लक्ष्मीची पूजा. शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीला गव्हाच्या पुरणाचा नैवेद्य दाखवा. 2. महालक्ष्मी मंत्राचा जप. ओम श्री कमले कमले प्रसिद्ध प्रसिद्ध मंत्राचा जप करा. 3. तिजोरीचा देश. तिजोरी उत्तरेकडे ठेवावी, कारण ही दिशा कुबेराची आहे. प्रेम, नाते आणि वैयक्तिक संबंध सुधारण्यासाठी उपाय. 1. शुक्रवारी उपवास. देवी लक्ष्मीची पूजा करून शुक्रवारी फळांचा उपवास ठेवा. 2. गुलाबजल स्नान. दर शुक्रवारी स्नान करताना पाण्यात गुलाबजल मिसळा. 3. स्वच्छता. आपल्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ ठेवल्याने नातेसंबंध अधिक दृढ होतात. बंगला आणि स्थावर मालमत्तेसाठी उपाय. 1. वास्तुशांती. नवीन घर घेताना वास्तुशांती करूनच प्रवेश करा. दररोज मुख्य दरवाजाजवळ हळद कुंकू लावा. 2. शिवलिंग पूजन. महादेवाच्या शिवलिंगावर दर सोमवारी पाणी, तांदूळ आणि बेलपत्र अर्पण करा. 3. कुबेर पूजन. कुबेर यंत्राची पूजा करून घरात ठेवावे. महत्त्वाचे कार्यक्रम आणि सण. महाशिवरात्र. महादेव पूजा करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करा. शनी जयंती. शनिदेवाला तेल आणि काळ्या वस्त्रांचे दान करा. गुरुपौर्णिमा. गुरूंना वंदन करा आणि ज्ञान प्राप्तीसाठी प्रार्थना करा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी श्रद्धा, मेहनत आणि योग्य उपाय यांचा समन्वय साधल्यास जीवनात पैसा, प्रेम, बंगला आणि सर्व प्रकारचे यश मिळवता येते.
श्रद्धा आणि साधना हे यशाचे खरे रहस्य आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.